नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी मस्त मजेत आहे. तर आज आपल्या कृष्णाची बास्केटबॉलची मॅच होती आणि ती नाशिकला जाणार होती. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे खूप लवकर उठलो. मी तर म्हणजे 3 वाजेची उठलेली होती. मस्तपैकी छान देवपूजा पारायण माझं स्मरण झालं, कारण आता नवरात्र चालू आहे तर जास्तीत जास्त स्मरण आपलं झालं पाहिजे यासाठी. आणि त्याच्यानंतर मग 4 वाजता मी लागली तिचा टिफिन बनवण्यासाठी. तोपर्यंत तिला पण उठवलं, तिला म्हटलं तुझी आंघोळ वगैरे कर. आणि आता तिला 2 टिफिन द्यायचे होते, त्याच्यासाठी मग मी मस्त आधी भरीतची तयारी करून घेतली. 2 छोटे छोटे वांगे भाजून घेतले आणि भरीत आहे ना, भरीतचे वांगे आहेत ना तिकडे छान असे मॅश करून घेतले मी त्याचे सालं काढून. आणि आता इकडं मस्त फोडणी देऊन दिली. तर एकदम साधं मुलं खातात ना असं भरीत केलं मी मस्तपैकी. हिरवी मिरची, थोडंसं लसूण आणि शेंगदाणे, कढीपत्ता, बस एवढंच टाकलं आणि थोडासा कांदा. आणि हे छानपैकी मस्त फ्राय होऊ दिले. आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद मीठ टाकून दिलं आणि मग जे आपण वांगे भाजलेले आहेत ना ते टाकून दिले आणि छान असं परतून घेतलं मस्तपैकी. आणि लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकून दिली शेवटी. आणि इतकं मस्त टेस्टी असं भरीत हे तयार झालं. कारण मुलं आहे ना चटणीचं जास्त करून तिखट खात नाही, मिरची असली की कसं ते बाजूला काढून खाऊ शकतात. यासाठी टिफिनला हा मेनू आपण बनवू शकतो मुलांसाठी. तर हे आपलं भरीत पहा किती मस्त तयार झालं होतं. त्याच्यानंतर आता दुसरा टिफिन म्हणून मग म्हटलं तिला मस्तपैकी मेथीच्या भाजीच्या दशम्या बनवून देते. म्हटलं मुलं कसं प्रवासात लांब गेल्यानंतर पण दशम्या कसं कधीही खाता येतात, थंडही झाल्या तरी पण. तर त्याच्यासाठी आता ही कणिक मळून घेतली आणि थोडीशी जी चिटकत होती ना पाटाला, तर मग पीठ लावून छानपैकी मळून घेतली पुन्हा. आणि मग आता तिच्यासाठी मस्त अशा दशम्या बनवून घेत होती मी. आणि 2-3 टिफिन मी तिला देणार होती. तिला म्हटलं जेव्हा जशी भूक लागेल तशी एक एक टिफिन काढत जा आणि खात जा म्हटलं. तर चला मग दशमीची रेसिपी तर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे मी, त्याच्यामुळे तुम्हाला जर बघायचं असेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता मेथीची दशमी कशी बनवायची असं. तर दशम्या पण आपल्या तयार झाल्या होत्या, मस्त छान असं तेल लावून शेकून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग भरीतसोबत पोळी तर लागणारच झाली. मग तिच्यापुरते 2 पोळ्यांची कणिक मी मळून घेतली, कारण म्हटलं जास्त एवढ्या लवकर काय सगळ्यांची कणिक करायची आणि ती परत मग पुन्हा खराब होते त्याच्यासाठी. आणि छोट्याशा भांड्यामध्येच कणिक मळली मी, कारण मग ते 2च पोळ्यांची कणिक पूर्ण हाताला चिटकून जाते. तर छोट्या भांड्यात मळली ना बोटांनी मस्तपैकी छान मळली जाते याच्यासाठी. आणि ना तिला कृष्णाला वरतून चटणी वगैरे असं काही आवडत नाही दशमीला, ती फक्त अशी तेल टाकूनच दशमी खाते. तर आता तिला मस्त टिफिन मी आता पॅक करून देते.
तू पण जा मस्त.
तर आता झालेली आपल्या कृष्णाची तयारी आणि ती निघते.
घेतलं ना गं?
बॅगेत काय काय घेतलं बेटा?
केळीचे चिप्स घेतले आणि डबे दोन, ज्यांच्या माझ्या दशम्या आणि भरीत पोळी असं आहे.
हां. हां.
ही बॉटल तर माहित नाही ग.
मी तुला बोलली दुसरी ती एकच घे असं.
छोटीवाली.
एक हातात पकडून घेतो, तुला वरच्या वर लागेल ना. म्हणजे केशवची बॅग घे ना मोठी. मग थांब, मी रचून देते, थांब तू पक सोड. मग नवीन शूज हा
हो.
छान आहे ना, कम्फर्टेबल आहेत ना?
हो. तुझं जीव घाबरतोय, गाडी पण चालली गेली ना.
नाही ना, फोन करतील सर तुला, कशाला जाईल गाडी.
बापरे, किती भारी वाटते.
आता सकाळी 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतो तिला सोडायला. चला. आज मस्त बटाट्याची पातळ भाजी केलेली काला मोडून खायला. आणि इकडे ह्या पोळ्या पण झालेल्या आहेत. सकाळी नाश्ता झाला आहे सगळ्यांचा आणि आता स्वयंपाक करून ठेवला मी. आज कसं रविवार आणि थोडं उशिरा उशिरा असतं. आता वाजलेत 1. तर चला मग आता घेते मी किचन आवरायला आणि आज मला फायनली आवरायचंच आहे किचन. चला. तर आता स्वयंपाक झाला होता आणि मस्तपैकी किचन पण आवरून झालं माझं. आणि क्लायंट्स पण येणार आहेत पार्लरमध्ये, तर म्हटलं त्यांना मी सांगितलं ताई 1 तासानंतर या म्हटलं तुम्ही. आणि आज म्हटलं एवढे डबे हे आवरूनच घेते. त्यांच्यामधल्या सगळ्यांमधल्या ज्या काही वस्तू मला भरायच्या होत्या, डाळी साळी, त्या सगळं मी टाकलं आणि त्याच्यानंतर डबे पॅक केले आणि आता मस्तपैकी पडदीवर मी ठेवून देणार आहे. आणि मेन म्हणजे ना आता सगळे डबे मी इकडे ॲडजस्ट करणार आहे. तर बघा आता एवढे सगळे डबे आहेत, बाकीचे काही डबे खालीच आहेत. नंतर त्याच्यामध्ये पिठं वगैरे मी आता दळेल ना तर ते मला खालच्या खाली ट्रॉलीमध्ये ठेवायचे आहेत मग.
तर हे पहा, इकडे आपली पडदी पण आहे ना किती मस्त स्वच्छ झालेली होती. तर ते इतके मस्त वाटत होते ना तिथं मला डबे ठेवताना पण. असं कसं असतं ना की हात फिरला की लक्ष्मी फिरत असते असं वाटतं मला. आणि असं वाटत राहतं नेहमी की क्लीन करत राहावं, पण वेळ पण म्हणजे खूप कमी असतो आणि आपल्याकडून इतकं दिवसभरामध्ये जास्त पण होत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं जसा वेळ मिळेल तसं आता करत राहते. आणि ना कालच्या व्हिडिओमध्ये मला इतकी छान कमेंट आली ना, मला इतकं भारी वाटलं. आतापर्यंत आलेली सगळ्यात छान कमेंट, म्हणजे इतकं छान वाटलं ना ताई तुमची कमेंट वाचून, मी सांगू नाही शकत. म्हणजे काय झालं माहिती आहे का, मी खूप थकून गेली होती पार्लरमध्ये वगैरे सगळं, आणि मी मोबाईल घेऊन अशी बसली, म्हटलं चला आता कमेंट आलेलं असेल ना तर त्यांना उत्तर देऊ म्हटलं. असं मोबाईल घेऊन थोडासा आपण घालवतो ना वेळ असा की आता फक्त रिलॅक्स करायचं आहे असं म्हणून, तशी मी मोबाईल घेऊन बसली आणि पाहिली तुमची कमेंट. तर असं म्हणजे मी टाईमपास करण्यासाठी बसली होती ना की बघू बुवा आपण थोडासा मोबाईल वगैरे असं म्हणून. आणि तुमची कमेंट आलेली आणि किचन आवरायचं पडलेलं होतं बरं का माझंवालं. तुमची कमेंट वाचली, कमेंट अशी होती khandeshi क्विन आणि एक हार्ट होता. म्हटलं बापरे khandeshi क्विन, मग मला इतकं भारी वाटलं तर मी डायरेक्ट मोबाईल बाजूला ठेवला आणि डायरेक्ट कामाला लागली. म्हटलं एवढं मोठं किताब भेटला म्हटलं गड्या आपल्याला, आणि मी काय करते टाईमपास करते म्हटलं. म्हणजे मी टाईमपास नव्हती करत, जे कमेंट्सला उत्तर देणं, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचणं हे पण माझं एक कामच असतं. आणि तुम्ही काय सांगतायत किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत किंवा काय, हे पण माझंवालं म्हणजे कर्तव्यच आहे. तर त्याच्यासाठी मी कमेंट तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचत असते आणि त्याच्यावरून मग तुम्हाला जे काही पाहिजे असेल व्हिडिओमध्ये किंवा काय ते उत्तर देत असते. तर खरंच खूप छान वाटलं मला तुमची कमेंट वाचून. आणि अजूनही ना सगळ्यांच्याच म्हणजे खूप छान छान कमेंट येत असतात. आणि त्याच्यानंतर हे बाकीचे डबे खाली आहेत. काही डब्यांमध्ये आता मला सगळ्या प्रकारचे पिठं वगैरे दळायचे आहेत किंवा काही वस्तू संपल्या आहेत किराणा मालामधल्या तर त्या आणेल, ते भरेल. तर डबे तर लागून जातात बाकीचे. आणि जे काही एक्स्ट्रा डबे होते ना, मग 5-7 डबे जे आहेत ना मी एकात एक ठेवून दिले आणि वरती ठेवून दिले. मग जेव्हा काही आपण बनवतो मुलांसाठी खाऊ वगैरे तर त्यावेळेला तर लागतातच डबे. आणि ते डबे पण मी काय करत जाईल इथं पडदीवर, आता तुम्ही एकावर एक डबे पण होऊ शकतील इथं आणि सेफ राहतील. मेन म्हणजे ते फर्निचर केलेलं आहे तर त्याच्यामध्ये हे असं भरपूर सारी वरती जागा उरलेली आहे ना, डब्यांच्या वरती पण मी अजून डबे ठेवू शकते. तर त्याच्यामुळे मग मी आता ठरवलं आहे की मी इकडंच डबे ठेवेल असं. तर आता आहे ना सगळे डबे मी मस्तपैकी इकडंच ही जी वरची पडदी आहे ना तर इकडे ॲडजस्ट करून टाकले सगळे. आणि 3-4 डबे आहेत तर ते पीठ आहे ना मी इकडं म्हणजे पिठांचेच राहतील ते डबे, सगळे प्रकारचे पीठं, तर ते इकडं ट्रॉलीमध्ये मी ठेवून घेणार आहे. आधी ट्रॉलीमध्ये मी डबे ठेवले नव्हते, पण आता रोज वापरायचे पीठ किंवा तांदूळ आणि डाळ असं एवढे डबे मी इकडं ट्रॉलीमध्ये ठेवणार आहे. आणि बाकीचं जे आहे आता हे खालचं सगळं आवरते. आणि हे सगळे जे भांडे ज्यांच्यामध्ये मी वस्तू काढलेल्या होत्या, आणि इकडं पण हे पहा, इकडं पण पूर्ण पोर्शन हा एकदम कचऱ्यासारखा वाटतोय होते.
तर आता हे पितळीचे भांडे आहेत, हे पण बाहेर जाऊन ठेवते. आणि हे जे आहे मी इकडं सगळं काढलं होतं ना, हे छोट्या छोट्या वस्तू वगैरे, तर हे पण जागेवर ठेवते सगळ्या, म्हणजे तो जो कोपरा आहे तो पूर्ण क्लीन होईल आणि हा सेक्शन मग पूर्ण रिकामा राहील असा. तर इकडं वरती ना, हे वरती तर मी ठेवणार आहे समजा तिथं, कारण आहे ना पितळीचे भांडे असे बाहेर घरामध्ये जेव्हा दिसतात ना तेव्हा ते छान वाटतात, तर तिथं मी तो कोपरा म्हणजे ठेवणार आहे तसं. तर चला आता टाईम वेस्ट न करता हे भांडे जे आहेत ना पितळीचे, तर यांचं मुहूर्त कधी निघतं काय माहिती. आता जरी वेळ मिळेल आता पार्लरचं हे सोडून, तर तेव्हा मग ते एक एक दोन दोन असे मला घासावे लागतील. आणि आपल्या कृष्णाने काय केलं होतं माहिती का, इथं हे टिपॉयवर आहे ना सगळे भांडेभाजीचा सेट तिने तयार करून ठेवला होता. हे पहा किती रांगोळी वगैरे याची भाजी बनवत होती ती, आणि छोटे छोटे भांडे वगैरे तिला मी आणले, ते बाकीचे शेअर करायचे राहिले तुमच्यासोबत, वस्तू काय आणले ते करते मी एखाद्या व्हिडिओमध्ये ते पण. आणि ते सगळं तिचे भांडे आता एका ठिकाणी ठेवले. तिला म्हटलं इथं नको खेळत जाऊ आता देवाजवळ, दुसरीकडे खेळत जाय म्हटलं बेटा. आणि मस्तपैकी सगळं झाडून घेतलं, क्लीन करून घेतलं, पुसून घेतलं. त्याच्यानंतर आता आरामशीर मस्त पाणी पिलं. बापरे, हे काय बघते भूमी? हां, तर आता हे पहा तुम्ही बऱ्यापैकी आवरून झालेलं आहे. आता इथं मला काहीच ठेवायचं नाही हे सांगितलं आधी, आणि इथलं सगळं क्लीन झालं. आणि आता हे जे आहे ना फक्त हे क्रॉकरी युनिट हे काढायचं एक दिवस, आणि हे सगळ्या ट्रॉल्या काढायच्या राहिलेल्या आहेत आता. त्याच्यामुळे बाकीचं ते आहे ना, त्याच्यामुळे.
आणि रात्रीच्या जेवणात मस्त मग मी मुगाच्या डाळीचे ढिंडरे बनवले होते आणि हलकं पण असतं पचायला आणि आवडतं पण सगळ्यांना यासाठी. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि कालच्या व्हिडिओला ना खूप आपल्या नेहमीच्या ताई ज्या कमेंट करताना त्यांचे कमेंट न होत आहे, तर मी खूप मिस केलं तुमच्या कमेंटला. तर प्लीज कमेंट करत जा. भेटूया अजून पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.